साठीनंतर आयुष्याची खरी सुरुवात होते, ते आयुष्य स्वतःकरता जगण्याची. कारण तोपर्यंतचा आयुष्याचा प्रवास हा निव्वळ पैसा कमवण्यात, मुलांची शिक्षण करण्यात, म्हणजेच कुटुंब सांभाळण्यात जातो. आणि मग रिटायर झाल्यावर वाटतं की काहीतरी राहून गेलं. मग वाटायला लागतं की गावी जाऊ आणि तिथेच सेटल होऊ. हे त्यांना शक्य असतं ज्यांचं गावात पूर्वीपासून घर आहे. पण त्यांचं काय ज्यांना पूर्वी गाव होतं पण आता काहीच नाही. त्याची काळजी तुम्ही करूच नका, कारण आपल्याला पुन्हा गावात आणण्याकरताच आम्ही साकारतोय आपल्या कोकणात म्हणजेच दापोलीत वैभवशाली प्रकल्प Indradhanu Village आणि Nakshatra, जिथे होणार आहेत 100हून अधिक बंगले, एक उत्तम gated community, सुसज्ज फर्निचर, सिनियर सिटीजन करता emergency alarm system आणि अनेक सुविधांनी नटलेला सुंदर प्रकल्प, ज्यात घराबरोबर आहे स्वतःचा स्वतंत्र बगीचा, जिथे राहून गेलेली गार्डन करण्याची आपली हौस पूर्ण करू शकता. प्रदूषणमुक्त वातावरण ज्यात आपलं आयुष्य नक्कीच वाढतं. आणि अनेक जण हे अनुभवत आहेत, आपणही अनुभवू शकता. पण त्याकरता तुम्हाला आधी निसर्गाशी जवळीक निर्माण करावी लागेल, त्याच्याशी संवाद साधावा लागेल. आणि ज्याला हे शक्य झालं तोच सकारात्मक विचारांनी गाव आपलंसं करेल. आपल्या कोकणात निसर्ग ओतप्रोत भरलेला आहे. ही निसर्गाची पाऊलवाट Indradhanu Village आणि नक्षत्रकडे येते, आपल्याला पुन्हा गावाच्या दिशेने नेते.